सिद्धेश्वर विद्यालयात क्रीडा सप्ताह उत्साहात संपन्न. सिद्धेश्वर विद्यालय यावली, तालुका मोहोळ येथे क्रीडा सप्ताह उत्साहात संपन्न झाला. क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन मराठी विद्या विकास मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय महादेव दळवे सर, संचालिका आदरणीय सुनीता कारंडे यांनी कबड्डी मैदानाचे पूजन करून उद्घाटन केले. प्रमुख पाहुण्यांनी खेळाडूंना शुभेच्छा देऊन त्यांनी बदलत्या जीवनशैलीमध्ये व्यायाम, कवायत, क्रीडा स्पर्धा, शालेय शिस्त, ऑलिम्पिक स्पर्धेविषयी माहिती सांगितली. क्रीडा सप्ताहात कबड्डी, खो खो, लंगडी, रस्सीखेच, संगीत खुर्ची इत्यादी स्पर्धांचे आयोजन केले होते. मुख्याध्यापक वाकळे सर, क्रीडा शिक्षक शिंदे सर, जगताप सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा पार पडल्या. Lokare sir, Musale sir, Gade sir, Jadhav madam, Ligade madam, Chendge sir, Karande sir यांनी क्रीडा स्पर्धा पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. सेवक मुकुंद जाधव व कमलाकर कारंडे यांनी क्रीडांगण स्वच्छ ठेवण्यास, क्रीडांगणावर पाणी मारणे, क्रीडांगणावर फक्की मारणे, क्रीडांगण आखणे हे काम वेळच्या वेळी पूर्ण केले. आपल्या जीवनात खेळाला खूप महत्त्व आहे. खेळामुळे आपली शारीरिक आणि मानसिक वाढ होते. खेळामुळे आपले शरीर आणि मन तंदुरुस्त राहते. आपल्याला जीवनात जर यशस्वी व्हायचे असेल तर निरोगी असणे खूप महत्त्वाचे आहे. निरोगी मन नेहमी आशावादी असते. आजारी व्यक्ती दुःखी जीवन जगत असते. खेळामुळे आपण ताजेतवाने राहतो. आपले शरीर मजबूत होते. रोजच्या धकाधकीच्या जीवनात खेळ आपले मनोरंजन करतात, आपल्यातील कलाकौशल्य वाढवतात. खेळामुळे आपल्याला जीवनात येणाऱ्या संघर्षाचा सामना करण्याची ताकद मिळते. सर्व वयोगटातील लोक आवडीने खेळात भाग घेतात. शारीरिक खेळ जसे kabaddi, cricket, kho kho, football, hockey इत्यादी शारीरिक विकासात फायदेशीर ठरतात. खेळामुळे आपल्याला अनेक फायदे होतात. आपल्या मनाची एकाग्रता वाढते. आपली मानसिक शक्ती वाढते. खेळामुळे आपले संघटन कौशल्य, आपली निर्णय क्षमता अधिक प्रबळ होते. सांघिक वृत्तीला वृत्तीचा विकास होतो. आपल्यातील आळस कमी होऊन मन आनंदी आणि उत्साही बनते. आपल्या अंगी नवीन जोश आणि ऊर्जा वाढते. आपण नियमितपणे कोणत्याही खेळाचा सराव केला पाहिजे. आपले जीवन सुखी आणि आनंद करण्यासाठी आपण खेळलेच पाहिजे. खेळ हा आपल्या आयुष्यातील एक अविभाज्य घटक आहे. खेळामुळे आपली बुद्धी तल्लख होते. खेळामुळे आपल्या विचारांना अधिक चालना मिळते. खेळामुळे आपले शरीर हे शक्तिशाली बनते. खेळामुळे आपली रोग रोगप्रतिकारक शक्ती वाढते. खेळामुळे आपल्यात खिलाडू वृत्ती निर्माण होते. खेळामुळे आपण मानसिक ताणतणावापासून दूर राहतो. खेळामुळे आपले शरीर आणि मन उत्साही व आनंदी राहते. खेळामुळे आपले आयुष्य हे स्पर्धात्मक आयुष्य बनते. बालपणात आपले शरीर नाजूक असते. अशा शरीराला तंदुरुस्त बनवण्यासाठी खेळ खेळणे आवश्यक आहे. कोणताही खेळ खेळताना आपले शरीर, बुद्धी आणि मन एकाग्र होतात. त्यामुळे खेळ खेळताना कोणताही वेगळा विचार मनात येत नाही. आपण आपले चित्त एकाग्र ठेवून खेळ खेळतो. खेळ खेळल्यामुळे आपल्यात चांगल्या गुणांची वाढ होते. खो खो, कबड्डी, क्रिकेट, लंगडी असे मैदानी खेळ खेळले जाणारे खेळ आहेत. या खेळांना शारीरिक ताकद लागते. मैदानी खेळ आपल्यात नवीन गुण आत्मसात करतात. जसे की कबड्डी खेळातील खेळाडूंच्या सहकार्यामुळे एकी समजते. खो खो खेळामुळे बुद्धीला चालना मिळते. त्वा त्याद्वारे शरीर हालचाल करते. मैदानात मैदानी खेळातील स्पर्धेमुळे विजय आणि पराजय हे गुण आत्मसात केले जातात. खेळाचे नेतृत्व करण्याचे कौशल्य वाढते. संकटाशी सामना करण्याचे धाडस निर्माण होते. बुद्धीला चालना मिळते.